2 जानेवारी 1961 रोजी महाराष्ट्र पोलीस दलाची स्थापना झाली होती. त्या अनुषंगाने दरवर्षी पोलीस दलातर्फे 2 जानेवारीपासून आठवडाभर विविध कार्यक्रमाचे आयोजन करून पोलीस विभागामार्फत विशेष शालेय विद्यार्थीमध्ये पोलिसांचे कामकाज, पोलीस प्रशासन ई बाबत जागृती करण्यात येत असते. यावर्षी पोलीस दलाचे वर्धापन दिनाचे औचित्य साधून आज रोजी बीड पोलीस दलामार्फत बीड शहरातील शालेय विद्यार्थिनींना पोलिसांचे कामकाज, पोलिसांचे विविध शाखा, महिलाविषयक महत्त्वाचे कायदे ईची माहिती पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर सर, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर सर यांनी दिली. तसेच यानंतर शहरातील नागरिकात पोलीस वर्धापन दिनाबाबत जागृती व्हावी यासाठी शहरातील शालेय विद्यार्थ्यांनी व पेठ बीड पोलीस व ट्रॅफिक पोलीस यांच्या सोबतीने रॅली काढून जनजागृती करण्यात आली. सदर वेळी पो नि काशीद सर, महिला स पो निरीक्षक श्रीमती सुरेखा धस मॅडम, स पो नि घुगे साहेब व पोलीस अंमलदार हजर होते.